नमस्कार, SCN न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पिंपळनेर पोलीस स्टेशनतर्फे नुकतीच शांतता समितीची बैठक आयोजित करण्यात आली होती. येणाऱ्या काळातील सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचे आयोजन पोलीस विभागातर्फे करण्यात आले होते. या बैठकीला पिंपळनेर येथील पोलीस स्टेशनचे API Kiran Barge, PSI Vijay Chaure, PSI Sandeep Sansare यांच्यासह पिंपळनेर परिसरातील प्रतिष्ठित नागरिक तसेच राजकीय, सामाजिक आणि अन्य क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासोबतच विद्युत वितरण कंपनी, आरोग्य विभाग, पत्रकार तसेच शहराला दिशा देणारे ओपिनियन मेकर हेही या बैठकीमध्ये सहभागी झाले होते. आगामी काळामध्ये पोळा, गणेशोत्सव, मुस्लिम बांधवांचा ईद सण तसेच महत्त्वाचे म्हणजे पिंपळनेर येथील नाम सप्ताहाचा यात्रा महोत्सव यासाठी मोठ्या संख्येने नागरिक पिंपळनेर शहरामध्ये दाखल होत असतात. या पार्श्वभूमीवर आज पोलीस स्टेशनमध्ये शांतता समितीची बैठक संपन्न झाली. शहरातील सामाजिक व राजकीय मंडळींनी व्यवस्था तसेच नियोजनासाठी सण उत्सवाच्या निमित्ताने आपल्या सूचना वजा मते मांडली. यावेळी पोलिसांतर्फे कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असेही आवाहन करण्यात आले. API Kiran Barge यांनी सांगितले की व्यापारी, सामाजिक तसेच राजकीय क्षेत्रातील नागरिकांना ह्या निमित्ताने एक सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी असते. शिवाय ह्या संबंधित प्रतिष्ठित मंडळींनी सुचवलेल्या सूचना लक्षात घेऊन पोलिसांतर्फे चोख बंदोबस्त ठेवला जाईल. परंतु कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी गणेश मंडळांनी आपापल्या पातळीवर काटेकोरपणे नियोजन करावे आणि प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. यावेळी गणेश मंडळांनी आपापल्या भागामध्ये CCTV कॅमेरे बसवायची व्यवस्था केली तर प्रशासनाचे काम अजून सोपे होईल अशी सूचना मांडण्यात आली. या बैठकीमध्ये शहरातील मान्यवरांनी मांडलेल्या सूचनांचा विचार करून पोलिसांतर्फे नियोजन करण्यात येणार आहे. या संदर्भातील व्हिडिओ आपण बघूयात. पिंपळनेर येथून SCN news प्रतिनिधी सुभाष जगताप. धन्यवाद.
असा कोणताही पक्ष किंवा कोणत्याही गावातले लोक नाही की जे एकत्र येऊन हे सांगतात की साहेब इसके ऊपर गुन्हा दाखल करो, साहेब याच्यावर गुन्हा दाखल करा, असं करा, तसं करा. सगळेजण हेच म्हणतात, साहेब चूक झाली आहे, बघा कसं करता येईल.
म्हणजे हे सामाजिक बांधिलकी ठेवायचं खूप मोठं चित्र आहे.
परंतु त्याच्यात काही गालबोट लागू नये आणि ते देखील शांततेत पार पाडावं आणि एक प्रोत्साहन मिळावं म्हणून मी माझ्यातर्फे जो चांगले मिरवणुकीत ड्रेस कोड शांततेत किंवा आवाज किंवा शांतताबद्दल समयानुसार म्हणजे जे पोलीस प्रशासनाने दिलेले वेळेनुसार विसर्जन करतील त्यांना 5100 रुपये, 3100 रुपये आणि 2100 रुपये असं मी बक्षीस जाहीर करतो. कृपया.
येणाऱ्या नामसप्ताह गणपती उत्सव या निमित्ताने शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये बरेचसे चांगले विषय झाले आणि त्याच्यामध्ये एकमेकांच्या सूचना होत्या त्या ऐकून घेण्यात आल्या आणि त्या सूचनांप्रमाणे या ठिकाणी नामसप्ताह आणि गणेश उत्सव असेल किंवा ईद मिलाद असेल हे सण शांततेच्या याच्याने पार पाडावे यासाठी माननीय बर्गे साहेब यांनी सूचना केल्या. त्याचबरोबर या ठिकाणी जे नामसप्तेमध्ये वन निघतील या वनांसाठी रिकब शेठ जैन नाना एखादे नाना यांनी त्यांच्या वतीने बक्षीसही जाहीर केले. त्यामुळे त्या गणपती मंडळांना किंवा त्या वन काढणाऱ्यांना एक स्फूर्ती येते किंवा त्यांच्यामध्ये एक हे होतं, प्रेरणा मिळते या बक्षिसांच्या माध्यमातून आणि चांगले चांगले वन किंवा चांगले चांगले डेकोरेशन करण्याचा सगळे मंडळ प्रयत्न करत असतात. त्याचबरोबर या ठिकाणी जो पोलीस बंदोबस्त आलेला असतो सगळा लांबून, त्या सगळ्या पोलीस बंदोबस्तासाठी मेन म्हणजे सगळे प्रत्येक जण आपापल्या यात्रेमध्ये किंवा आपल्या कार्यक्रमांमध्ये मंडळांमध्ये व्यस्त असतो. अशा वेळेस या लोकांसाठी आपल्या संस्थेमार्फत गेल्या अनेक वर्षापासून आपण त्यांना त्यांच्या पॉईंटवर जेवण देत असतो आणि ते जेवण आपण त्यांच्या पॉईंटपर्यंत जाऊन त्यांना ती सगळ्यात महत्त्वाचं काम असतं, कारण त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी वेळ नसतो किंवा त्यांना त्यांचा पॉईंट सोडून दुसरीकडे जेवायला जाण्यासाठी वेळ नसतो, कारण गर्दी खूप असते आणि त्यावेळेस मॉब कंट्रोल करणं फार गरजेचं असतं आणि अशा वेळेस त्यांना जागेवर देणं, जेवण देणं हे उचित समजून आमची संस्था हे काम गेल्या अनेक वर्षापासून सतत करत असते आणि हे पुढे आम्ही करत राहू. आणि नामसप्ताह आणि गणपती उत्सव, ईद ए मिलाद यांच्या आमच्या संस्थेमार्फत सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुभाष चौक, साईबाबा मंदिर तर वर्धमान पतसंस्था इथे बसणारा जो बाजार असतो आणि सटाण्या रोडवर जे फ्रूटच्या गाड्या असतात ते आपल्या गावाच्या पण असतात, काही बाहेरच्या पण असतात. त्यांनी आपल्या डिपार्टमेंट मार्फत आणि नगर परिषद आपण मी मागे पण सूचित केलं, एकदा तो बाजार आपण पिंपळनेर गावातल्या जुन्या बाजारपेठमध्ये पाठवला होता, पण ते काही कारणास्तव परत तिथे बसले ते. पण ते जर केलं तर येणाऱ्या काळातल्या काही घटना सुद्धा आपण थांबू शकतात. शुक्रवारी मी म्हणतो बरेच जण बाजाराला जातात, पण एकदा दुपारी जरा पंचमुखी कॉर्नरच्या एरियात ते सटाणा रोड फिरून बघा. महिलांनाही अडचण येते, गाडीवाल्यालाही अडचण येते, भाजीपाल्यावाल्याला पण अडचण येते.
लोकांचं बी सहकार्य तेवढंच असतं जेवढं गावाचं सहकार्य असतं. तुम्ही सहकार्य केलं तर गाव सहकार्य करेल, गाव सहकार्य केलं तर तुम्हाला सहकार्य करावं. विषय आला भानगडींचा, इथं राजकीय कोणी असो, तुमच्या म्हणण्याप्रमाणे कोणी कोणाच्या विरोधात नाही. पहिले हाच विषय असतो की साहेब कसं तरी मिटवा, हे तो बी आपलाच आहे आणि तो बी आपलाच आहे. त्यामुळे तुम्ही इथं जे बी अधिकारी आले, अधिकाऱ्यांचा प्रत्येकाचा अनुभव हाच असतो.
आणि त्याचा उपयोग तपासात पोलिसांना करता येतो. या अनुषंगाने सर्व मंडळांना विनंती आहे की त्यांनी CCTV कसे कनेक्ट करता येतील ते बघावे. आणि मंडळ स्थापन झाल्यानंतर तुमचं फक्त काम तेवढंच नाहीये, मंडळ स्थापन करणे आणि बस पोलिसांना सांभाळणे नाही, ते तुमचं कार्यकर्त्यांचं वैयक्तिक जबाबदारी आहे. अल्टी पलटी 24-24 तासासाठी का असना, एक एक दोन दोन जण जोडी जोडीनं तुम्हाला जसं पटेल तसे तिथे द्यायचे.
मी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पिंपळनेर पोलीस स्टेशन. आज आगामी सण उत्सव जसे की येणारा गोपालकाला, दहीहंडी, गणपती उत्सव, त्या दरम्यान आपल्या पिंपळनेर शहरात साजरा होणारा नाम सप्ताह, तसेच मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद या कार्यक्रमाच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये समाजातील वेगवेगळे घटकातील सर्व शांतता कमिटीचे सदस्य तसेच गणपती मंडळाचे सदस्य यांना आमंत्रित करण्यात आले होते. या मीटिंग दरम्यान सर्वांना वरिष्ठांनी दिलेल्या सूचना देण्यात आल्या. त्यात प्रामुख्याने आपले सण साजरे करत असताना इतर धर्मियांच्या भावना दुखवल्या जाणार नाही ह्याचं भान ठेवून सर्वांनी आपले सण साजरे केले पाहिजे. तसेच मान्य न्यायालय, सर्वोच्च न्यायालय यांनी दिलेले जे ध्वनी क्षेपणाचे जे लिमिटेशन्स आहे ते कोणी ओलांडू नये. त्या त्या दायऱ्यामध्ये सर्वांनी तो साऊंड वाजवून दुसऱ्यांना त्रास होणार नाही याप्रमाणे सण साजरे करण्यात यावे व कोणत्याही प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये या अनुषंगाने सर्वांनी सण साजरे करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहे. या दरम्यान गणपती मंडळांनी CCTV तसेच 24 तास त्यांचे कार्यकर्ते ठेवावे, जेणेकरून कोणतीही गालबोट लागणारी घटना होणार नाही, याबाबत सविस्तर सूचना देण्यात आल्या आहे. नमस्कार.